नमस्कार, शासन जी आर या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या काळाची सर्वात मोठी बातमी म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात चार टक्के वाढ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी डीए वाढीबाबत आताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. ती म्हणजे येत्या मंत्रिमंडळ बैठकीत महागाई भत्ता वाढीबाबत मोठा निर्णय घेतला जाणार आहे. इंडिया टुडेच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार येत्या बुधवारी केंद्र सरकारची कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठक आयोजित केली जाणार आहे. सदर बैठकीमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीचा निर्णय प्रस्तावित आहे. दिनांक एक सात पंचवीसपासून केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकाच्या महागाई भत्त्यात वाढ लागू करण्यात येणार आहे. त्यामुळे दिवाळीपूर्वीच सरकारी कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी मिळणार आहे. ऑक्टोबर वेतनासोबत महागाई भत्ता वाढीचा लाभ. येत्या बुधवारी सदर डी ए वाढीबाबतचा झाल्यास सरकारी कर्मचाऱ्यांना माहे ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतनसोबत महागाई भत्ता वाढ लागू करण्यात येईल. यामध्ये माहे जुलैपासून महागाई भत्ता वाढीची थकबाकी देखील अदा करण्यात येईल. तीन ते चार टक्केपर्यंत होणार वाढ. ऑल इंडिया ग्राहक निर्देशकांच्या आधारे जुलै पंचवीसपासून चार टक्के वाढ होणे अपेक्षित आहे, परंतु सरकार किमान तीन ते चार टक्क्यापर्यंत महागाई भत्ता वाढ लागू करेल. केंद्र सरकारच्या निर्णयानंतर माहे डिसेंबरपर्यंत राज्य कर्मचाऱ्यांना देखील सदर केंद्र सरकारच्या धर्तीवर तीन ते चार टक्के महागाई भत्ता वाढ लागू केली जाईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता वाढ संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण आली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.